आजची चर्चा सुरू करूया एका कोड्यापासून. विचार करा, एका देशात युद्धादरम्यान लोकांची सरासरी उंची अचानक कमी होऊ लागते. पण युद्ध संपतं, परिस्थिती सुधारते आणि काही वर्षांतच त्यांची उंची पुन्हा वाढायला लागते.
हे ऐकायला एखाद्या विज्ञान कथा चित्रपटासारखं वाटते, नाही का?
अगदी. पण ही खरी घटना आहे, दक्षिण कोरियामध्ये घडलेली.
हो, आणि याच घटनेनं शास्त्रज्ञांना अक्षरशः कामाला लावलं. म्हणजे त्यांना प्रश्न पडला की असं कसं होऊ शकतं? उंची तर अनुवांशिकतेवर अवलंबून असते असं आपण मानतो. मग खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्याने अख्ख्या पिढीची उंची कशी काय बदलू शकते?
नेमका हाच प्रश्न आहे आणि याच्या उत्तराच्या शोधातच त्यांना काही आश्चर्यकारक गोष्टी सापडल्या. आपल्याकडील माहिती असं सांगते की काही नैसर्गिक घटकांवर लक्ष केंद्रित केल्यास कोणीही आपल्या उंचीची क्षमता पूर्णपणे वापरू शकतो.
म्हणजे हे आपल्या हातात असू शकतं?
हो, म्हणूनच आज आपण ह्याच विज्ञानाचा सखोल आढावा घेणार आहोत. पिट्युटरी ग्रंथी म्हणजे काय, ग्रोथ हॉर्मोन्स कसे काम करतात आणि आपला आहार
या सगळ्या प्रक्रियेचा हिरो किंवा विलन कसा ठरू शकतो, हे आपण समजून घेणार आहोत.
ठीक आहे, तर मग थेट मूळ मुद्द्यावर येऊया. उंची वाढते म्हणजे नेमकं काय होतं?
हो, म्हणजे हे काही जादू नाहीये. यामागे एक स्पष्ट जैविक प्रक्रिया आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फक्त आपली हाडं लांब होतात.
आपली हाडं लांब होतात.
बरोबर. आणि हे कसं होतं हे समजून घेणं खूप रंजक आहे. आपल्या प्रत्येक लांब हाडाच्या टोकाजवळ एक विशेष जागा असते, ज्याला ग्रोथ प्लेट म्हणतात. ही ग्रोथ प्लेट म्हणजे एक प्रकारे कार्टिलेजची, म्हणजे मऊ हाडांची एक पट्टी असते. इथेच नवीन हाडांच्या पेशी तयार होतात आणि जुन्या पेशींना पुढे ढकलतात. जसं आपण एकावर एक विटा रचतो, तसंच काहीसं.
म्हणजे ही ग्रोथ प्लेट म्हणजे हाडांच्या वाढीची फॅक्टरी आहे.
अगदी.
तर या फॅक्टरीला चालवणारा कोणीतरी मॅनेजर असेलच ना? त्याला आदेश कोण देतं?
नक्कीच आहे, आणि तो मॅनेजर आपल्या मेंदूत बसलेला आहे. त्याचं नाव आहे पिट्युटरी ग्रंथी.
पिट्युटरी ग्रंथी?
हो. ही ग्रंथी दिसायला अगदी वाटाण्याच्या दाण्याएवढी लहान असते, पण आपल्या शरीरातील वाढीसाठी ती मास्टर कंट्रोलर आहे.
अरे वा.
तीच ठरवते की वाढ किती आणि कधी होणार.
आणि ती हे कसं करते? ती काही सिग्नल पाठवते का?
अगदी तसंच. ही पिट्युटरी ग्रंथी ह्युमन ग्रोथ हॉर्मोन म्हणजेच HGH नावाचा एक रासायनिक संदेशवाहक तयार करते.
HGH.
हो. हे हॉर्मोन्स रक्तात मिसळतात आणि शरीरभर फिरतात, पण त्यांचा मुख्य उद्देश असतो तो म्हणजे त्या ग्रोथ प्लेट्सपर्यंत पोहोचणे.
अच्छा, म्हणजे हे HGH hormones म्हणजे फॅक्टरीला मिळालेलं उत्पादन सुरू करा असा आदेश आहे.
परफेक्ट, एकदम बरोबर. हे ग्रोथ हॉर्मोन्स त्या ग्रोथ प्लेट्सना उत्तेजित करतात, ज्यामुळे तिथे नवीन पेशी तयार होण्याची प्रक्रिया वेगाने सुरू होते.
जितके जास्त ग्रोथ हॉर्मोन्स, तितक्या वेगाने हाडं लांब होतात आणि परिणामी उंची वाढते.
म्हणजे मूळ मुद्दा हा आहे की उंची वाढवण्याची किल्ली या पिट्युटरी ग्रंथी आणि तिच्या HGH उत्पादनावर अवलंबून आहे.
बरोबर. जर आपण या ग्रंथीच्या कार्याला सकारात्मक चालना देऊ शकलो, तर आपण वाढीच्या प्रक्रियेलाही मदत करू शकतो.
ही साखळी आता स्पष्ट झाली. पिट्युटरी ग्रंथी HGH तयार करते आणि HGH हाडांना वाढवते. चला तर मग या साखळीला आपण दक्षिण कोरियाच्या उदाहरणाशी जोडून बघूया.
हो.
युद्धाच्या काळात असं काय झालं होतं की या साखळीत अडथळा निर्माण झाला?
याचं उत्तर त्यांच्या ताटात होतं. आपण जे साहित्य अभ्यासतोय त्यात स्पष्ट म्हटलंय की युद्धाच्या काळात दक्षिण कोरियाची आर्थिक स्थिती इतकी वाईट होती की लोकांना पोटभर अन्न मिळत नव्हतं. ते दिवसातून फक्त एकदाच जेवत असत आणि त्यातही फक्त भात असायचा.
म्हणजे फक्त कर्बोदकं. शरीराला वाढीसाठी लागणारी इतर कोणतीच पोषक तत्व नाहीत.
नेमका हाच मुद्दा आहे. त्यांच्या शरीरात प्रथिनं, जीवनसत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खनिजांची, म्हणजे मिनरल्सची प्रचंड कमतरता होती. ही पोषक तत्व म्हणजे पिट्युटरी ग्रंथीसाठी लागणारं इंधन आहे. इंधनच मिळालं नाही तर ग्रंथी ग्रोथ हॉर्मोन्सचं उत्पादन कसं करणार? त्यामुळे तिचं काम मंदावलं आणि त्याचा थेट परिणाम लोकांच्या, विशेषतः मुलांच्या वाढीवर झाला.
आणि युद्धानंतर चित्र पूर्णपणे पालटलं.
हो.
आर्थिक स्थिती सुधारली, लोकांच्या ताटात विविध प्रकारचे पदार्थ येऊ लागले.
हो, त्यांच्या आहारात दूध, हिरव्या पालेभाज्या, फळं, सुकामेवा यांसारख्या गोष्टींचा समावेश झाला आणि या पोषक आहारामुळे पिट्युटरी ग्रंथीला जणू काही ग्रीन सिग्नल मिळाला. तिला आवश्यक इंधन मिळालं आणि तिने पुन्हा जोमाने ग्रोथ हॉर्मोन्स तयार करायला सुरुवात केली. याचा परिणाम म्हणजे पुढच्या काही पिढ्यांमध्ये उंची पुन्हा वाढू लागली.
म्हणजे माझी आजी जी नेहमी म्हणायची की चांगलं खाल्लं प्यायलं तरच उंच होशील, तिच्या बोलण्यामागे हे इतकं मोठं विज्ञान दडलेलं होतं.
अगदी.
या संशोधनात काही विशिष्ट पोषक तत्वांचा उल्लेख आहे का, जी या प्रक्रियेसाठी अत्यंत आवश्यक आहेत?
हो, नक्कीच. या माहितीतून एक गोष्ट स्पष्ट होते की तीन पोषक तत्व याबाबतीत सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात.
कोणती आहेत ती?
ती आहेत मॅग्नेशियम, झिंक आणि कॅल्शियम.
अच्छा, मॅग्नेशियम, झिंक आणि कॅल्शियम.
हो, ही त्रिसूत्री पिट्युटरी ग्रंथीला उत्तेजित करण्यासाठी आणि HGHच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
आणि ही पोषक तत्व आपल्याला दूध, पालेभाज्या, सफरचंद, बदाम यांसारख्या पदार्थांमधून सहज मिळू शकतात, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणूनच संतुलित आहार हा उंची वाढवण्याच्या प्रक्रियेचा पाया आहे.
ठीक आहे, म्हणजे आपण वाढीच्या मार्गातील ॲक्सिलरेटर काय आहे ते पाहिलं. पण आपल्याकडे माहितीत वाढीच्या मार्गातील ब्रेकबद्दलही काहीतरी धक्कादायक सांगितलंय.
हो.
आपण जे पदार्थ वाढीसाठी म्हणून मुलांना देतो, तेच खरं तर वाढ थांबवत आहेत, असं काहीसं?
हो, आणि हा मुद्दा कदाचित अनेक पालकांसाठी धक्कादायक ठरू शकतो.
आपण अनेकदा पाहतो की लहान मुलांना दुधात चॉकलेटी रंगाची किंवा इतर फ्लेवरची पावडर मिसळून दिली जाते.
हो, अगदी.
आणि कंपन्या दावा करतात की यामुळे मुलांची ताकद आणि उंची वाढते.
एक मिनिट, पण त्या जाहिरातींमध्ये तर मोठमोठे खेळाडू, मोठे दावे असतात. म्हणजे ते सगळं खोटं आहे का? स्त्रोतांमध्ये या कंपन्यांच्या दाव्यांबद्दल काही म्हटलंय का?
आपल्याकडील वैज्ञानिक सत्य या दाव्यांच्या अगदी उलट आहे. खरं तर या सप्लिमेंट्समुळे उंची वाढण्याऐवजी
ती कमी होऊ शकते?
हो, किंवा तिची वाढ खुंटू शकते. यामागचा मुख्य खलनायक आहे साखर.
साखर?
हो, या सर्व हेल्थ ड्रिंक्स किंवा सप्लिमेंट्समध्ये प्रचंड प्रमाणात साखर असते.
पण साखरेचा आणि ग्रोथ हॉर्मोनचा नेमका संबंध काय?
यांचा संबंध व्यस्त आहे. विज्ञान असं सांगतं की जेव्हा आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढते, तेव्हा शरीर इन्सुलिन नावाचा हार्मोन तयार करतं.
इन्सुलिन.
आणि गंमत बघा, इन्सुलिन आणि ग्रोथ हार्मोन हे एकाच वेळी प्रभावीपणे काम करू शकत नाहीत. जेव्हा इन्सुलिन जास्त असतं, तेव्हा पिट्युटरी ग्रंथीमधून ग्रोथ हार्मोनचा स्राव आपोआप कमी होतो.
अरे देवा, म्हणजे आपण जितकी जास्त साखर खाऊ तितके कमी ग्रोथ हार्मोन्स आपलं शरीर तयार करेल.
अगदी.
आणि याचा थेट परिणाम आपल्या उंचीवर होणार. हा खूप मोठा आणि महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणूनच या संशोधनातला स्पष्ट सल्ला आहे की उंचीच्या वाढीसाठी हे सप्लिमेंट्स घेणं त्वरित थांबवावं.
म्हणजे पूर्णपणे बंद करावं.
हो, दुधाचे फायदे हवे असतील तर साधं दूध प्यावं, त्यात अतिरिक्त साखर किंवा असे फ्लेवर्स मिसळू नयेत. चांगल्या सवयी लावण्याइतकंच चुकीच्या सवयी सोडणंही महत्वाचं आहे.
जसं की व्यायाम किंवा इतर काही?
हो, नक्कीच. आहार हा पाया असला तरी त्याला काही गोष्टींची जोड दिली तर परिणाम अधिक चांगले मिळू शकतात. यात व्यायामाची भूमिका खूप महत्वाची आहे. आपल्याकडील माहितीमध्ये वुल्फ्स लॉ नावाचा एका नियमाचा उल्लेख आहे.
वुल्फ्स लॉ हे काय आहे?
हा एक खूप सोपा नियम आहे. तो सांगतो की आपण आपल्या हाडांवर आणि स्नायूंवर योग्य प्रकारचा ताण दिला तर शरीर त्याला प्रतिसाद म्हणून त्यांना अधिक मजबूत आणि लांब बनवतं. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं शरीर use it or lose it, म्हणजे वापरा किंवा गमावा या तत्वावर काम करतं.
अच्छा, म्हणजे जसं आपण जिममध्ये वजन उचलून स्नायूंना आव्हान घेतो आणि ते मोठे होतात, तसंच काही हाडांच्या बाबतीतही होतं?
अगदी बरोबर.
मग उंची वाढवण्यासाठी कोणता व्यायाम प्रभावी ठरतो?
या संशोधनात स्ट्रेचिंग व्यायामांवर जास्त भर दिला आहे, कारण स्ट्रेचिंगमुळे आपल्या हाडांवर लांबीच्या दिशेने एक सकारात्मक ताण येतो, ज्यामुळे ग्रोथ प्लेट्सना वाढीसाठी चालना मिळते.
उदाहरणार्थ?
धावणे, सूर्यनमस्कार आणि विशेषतः ताडासन यांसारखे व्यायाम खूप प्रभावी आहेत.
ताडासन?
हो, ताडासनामध्ये आपण शरीर वरच्या दिशेला ताणतो, ज्यामुळे पाठीच्या कण्यापासून पायांपर्यंतच्या हाडांवर योग्य ताण येतो.
व्यायामासोबतच झोपेचं महत्त्वही नेहमी सांगितलं जातं. लहान मुलांनी जास्त झोपलं पाहिजे, म्हणजे त्यांची वाढ चांगली होते, असं म्हणतात.
यामागे काही वैज्ञानिक तथ्य आहे का?
यामागे खूप मोठं तथ्य आहे. खरं तर आपण आत्तापर्यंत ज्या ह्युमन ग्रोथ हॉर्मोनबद्दल बोलत होतो, त्यापैकी 90% हॉर्मोन्स हो, 90% हॉर्मोन्स आपण गाढ झोपेत असताना तयार होतात आणि रक्तात सोडले जातात.
90%? हा आकडा खूप मोठा आहे, पण गाढ झोप म्हणजे नक्की कोणती अवस्था?
गाढ झोप म्हणजे रात्री झोप लागल्यानंतर साधारण 2-3 तासांनी येणारी गहरी निद्रावस्था. या अवस्थेत आपला मेंदू पूर्णपणे शांत असतो आणि शरीर दुरुस्तीचं काम करतं. याच शांत काळात पिट्युटरी ग्रंथी आपलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे HGH तयार करण्याचं काम सर्वात प्रभावीपणे करते.
हे ऐकून मला थोडी काळजी वाटायला लागली आहे. आजकालच्या जीवनशैलीत जिथे आपण रात्री उशिरापर्यंत मोबाईल किंवा स्क्रीन बघत असतो, तिथे गाढ झोप मिळणं किती कठीण झालं आहे. याचा अर्थ आपण नकळतपणे आपल्या वाढीच्या क्षमतेला कमी करत आहोत.
अगदी बरोबर. जर कोणी पुरेशी झोप घेत नसेल, म्हणजे रोज फक्त 4-5 तास झोपत असेल, तर विचार करा, पिट्युटरी ग्रंथीला तिचं काम करायला पुरेसा वेळच मिळत नाही. याचा थेट परिणाम वाढ खुंटण्यावर होतो. त्यामुळे रात्रीची 8 तासांची शांत झोप ही उंची वाढवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
आहार, व्यायाम आणि झोप हे तीन मुख्य स्तंभ झाले. पण या माहितीत अजून एका वेगळ्या आणि थोड्याशा अनपेक्षित पद्धतीचा उल्लेख आहे, ॲक्युप्रेशर.
हो.
आता ॲक्युप्रेशर आणि उंची वाढणं हे थोडं अविश्वसनीय वाटतंय. यामागे काही ठोस वैज्ञानिक पुरावा दिला आहे की हा पारंपरिक ज्ञानाचा भाग आहे?
हा एक चांगला प्रश्न आहे. आपल्याकडील माहितीनुसार या पद्धतीचा उगम वैदिक शास्त्रात आहे आणि ती शरीरातील ऊर्जा प्रवाह आणि रक्ताभिसरणाच्या तत्वावर काम करते. उंची वाढवण्यासाठी हाताचे आणि पायाचे अंगठे हे सर्वात महत्त्वाचे ॲक्युप्रेशर पॉइंट्स मानले गेले आहेत.
पण फक्त अंगठे दाबल्याने उंची कशी वाढू शकते? यामागचा तर्क काय आहे?
यामागील कार्यप्रणाली रक्ताभिसरणाशी जोडलेली आहे. जेव्हा आपण हे पॉइंट्स दाबतो, तेव्हा शरीरातील, विशेषतः मेंदूकडे होणारा रक्तपुरवठा सुधारतो असं मानलं जातं.
ओके, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं.
हो, मेंदूला जास्त रक्त आणि ऑक्सिजन मिळाल्यामुळे तिथे असलेली पिट्युटरी ग्रंथी अधिक सक्रिय होते.
आणि अधिक सक्रिय ग्रंथी म्हणजे अधिक ग्रोथ हॉर्मोनचं उत्पादन.
बरोबर.
ही एक साखळी आहे.
हो, ही पूरक पद्धत आहे. म्हणजे फक्त ॲक्युप्रेशर करून उंची वाढेल असं नाही, पण योग्य आहार, व्यायाम आणि झोपेसोबत जर ही पद्धत वापरली तर तिला फायदा होऊ शकतो, असं या माहितीतून सूचित होतं.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण उंची वाढवण्यामागील संपूर्ण विज्ञानच उलगडून पाहिलं.
हो, आणि या सगळ्याचा सारांश काढायचा झाला तर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. नैसर्गिक उंची वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी घटक म्हणजे आपला आहार.
आहार.
आपण काय खातो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय टाळतो, यावर सगळं अवलंबून आहे.
विशेषतः साखर. दुधात मिसळल्या जाणाऱ्या त्या तथाकथित हेल्थ ड्रिंक्सपासून दूर राहणं हे पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे.
अगदी बरोबर. त्याऐवजी मॅग्नेशियम, झिंक आणि कॅल्शियमयुक्त नैसर्गिक पदार्थांचा आहारात समावेश करणं, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप घेणं ही यशाची गुरुकिल्ली आहे.
या माहितीत एक निरीक्षण नोंदवलं आहे की आजकालच्या पिढीची उंची त्यांच्या पालकांच्या पिढीपेक्षा कमी राहते आहे, जे साधारणपणे उलटं असायला हवं. यामागे या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीच कारणीभूत असू शकतात का?
हो, या माहितीत तसा स्पष्ट संकेत दिला आहे. फास्ट फूड, साखरेचं अतिरिक्त सेवन आणि पोषक तत्वांची कमतरता यामुळे ग्रोथ हॉर्मोन्सच्या नैसर्गिक प्रक्रियेत अडथळा येत आहे. त्यामुळे चांगल्या सोयीसुविधा असूनही शारीरिक वाढ खुंटत आहे.
हे खरंच विचार करायला लावणार आहे आणि याच विचाराला पुढे नेत आजची चर्चा एका प्रश्नावर सोडूया.
नक्कीच. आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की आहाराचा आपल्या शारीरिक वाढीवर किती खोलवर परिणाम होतो. तर मग विचार करा की आपलं वातावरण आणि आहार इतके बदलले आहेत की आपल्या शारीरिक क्षमतेबद्दलच्या इतर कोणत्या जुन्या समजुतींचं, जसं की ताकद, बुद्धिमत्ता किंवा प्रतिकारशक्ती यांचे पोषणाच्या दृष्टिकोनातून पुनर्परीक्षण करणं योग्य ठरू शकते.